मंडळी, सध्या खरीप हंगाम संपत आलाय आणि राज्यामध्ये रब्बी हंगामाची तयारी जोरदार सुरू झाली आहे. गहू, हरभरा, ज्वारी, कांदा अशी रब्बीची महत्वाची पिकं घेण्यासाठी शेतकऱ्यांची लगबग सुरू झाली आहे. दरवर्षी रब्बी हंगाम सुरू झाला की शेतकऱ्याचं पहिले वाक्य असतं, खत मिळेल की नाही. कधी खताचा तुटवडा, कधी काळा बाजार आणि कधी खतासाठी लांबच लांब रांगा. पण यंदा चित्र थोडं वेगळं आहे. नुकतंच कृषी विभागाने खतांसंबंधित एक मोठी घोषणा केली आहे आणि या दरम्यानच चीनने सुद्धा विशिष्ट खतांची निर्यात स्थगिती केली आहे. या सर्व गोष्टीचा शेतकऱ्यावर आणि उत्पादनावर काय परिणाम होईल समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमामधून. नमस्कार, मी मोनिका, Palvi Agrico मध्ये तुमचं हार्दिक स्वागत करते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. यंदाच्या रब्बी हंगामासाठी जिल्ह्यात एकूण दोन लाख सतरा हजार मेट्रिक टन खतांची गरज भासणार आहे. कृषी विभागाने दिलेल्या माहितीनुसार रब्बी हंगामासाठी पुरेसा खत साठा उपलब्ध होणार आहे, कारण सध्या खरीप हंगामातील जवळपास नव्वद हजार मेट्रिक टनापेक्षा अधिकचा साठा शिल्लक आहे. राज्यभरातील सर्व जिल्ह्यांमध्ये खतांचा पुरेसा साठा आहे आणि गरजेनुसार त्याचं वितरण देखील होणार असल्याचं बोललं जात आहे. मागच्या काही वर्षांमध्ये रब्बी हंगाम सुरू होताच खतांच्या तुटवड्याच्या बातम्या येत होत्या. शेतकऱ्यांना रांगा लावाव्या लागत होत्या. काही ठिकाणी काळा बाजारही होत होता. पण कृषी विभागाने यंदा अगोदरच नियोजन करून ठेवलेलं असल्यामुळे अशी वेळ येणार नाही असा दावा करण्यात आला आहे. कृषी विभागाने दिलेल्या आकडेवारीनुसार राज्यभरात यंदा रब्बी पिकांची लागवड सुमारे तीन लाख हेक्टर क्षेत्रात होणार आहे. यासाठी लागणाऱ्या खतांचा साठा वेळेवर उपलब्ध होण्यासाठी प्रशासनाने टप्प्याटप्प्याने योजना तयार केली आहे. Urea, D A P, M O P, N P K, S S P अशी सर्व प्रमुख खते जिल्हानिहाय वाटप करण्यात येणार आहेत. तर दुसरीकडे चीनने पुन्हा एकदा युरिया आणि विशिष्ट खतांची निर्यात स्थगिती केली आहे. यात T A M P, technical monoammonium phosphate आणि ए डब्ल्यू सारखी युरिया द्रावण उत्पादने, di ammonium phosphate, D A P, urea यांसारख्या खतांचा समावेश आहे. ही स्थगिती पंधरा ऑक्टोबर पासून लागू केली असून ती पुढील पाच ते सहा महिने लागू राहू शकते. यामुळे रब्बी हंगामामध्ये खतांची टंचाई निर्माण होऊन किमती वाढण्याची शक्यता आहे. चीनने पंधरा ऑक्टोबर पासून केवळ भारतासाठीच नव्हे तर संपूर्ण जगातील बाजारासाठी निर्यात बंद केली आहे, असे सोल्युबल फर्टिलायझर असोसिएशनचे अध्यक्ष राजीव चक्रवर्ती यांनी सांगितले. चीनच्या निर्यातीवर लागू केलेल्या निर्बंधांमुळे आधीपासूनच उच्च पातळीवर पोहोचलेल्या विशिष्ट खतांच्या किमती दहा ते पंधरा टक्क्यांनी वाढू शकतात, असा अंदाज चक्रवर्ती यांनी व्यक्त केला आहे. सध्या सुरू असलेल्या रब्बी हंगामात खतांच्या मागणीची पूर्तता करणे ही समस्या नाही, कारण व्यापाऱ्यांनी जागतिक व्यापार एजन्सीकडून आधीच पुरवठा निश्चित करून ठेवला आहे. पण दरावर परिणाम होऊ शकतो, असेही खत उद्योगांचे म्हणणे आहे. एकीकडे कृषी विभागाने रब्बी हंगामासाठी खतांचा पुरवठा निश्चित केला आहे, यामुळे खतांची कमतरता तर भासणार नाही, पण दुसरीकडे खतांचा पुरवठा हा जास्त असला तरी खतांच्या किमती या गगनाला भिडणार आहेत. यामुळे आपल्या बळीराजाने रब्बीत खतांची कमतरता भासणार नाही यावर खुश व्हायचं की खतांच्या किमती त्याच्या खिशाच्या बाहेर जातील याची चिंता करायची.
सरकारने खतांचा पुरवठा तर वाढवला, पण खतांच्या किमतींचं काय? यावर लवकरात लवकर सरकारने मौन सोडायला हवं आणि शेतकऱ्यांच्या बाजूने निर्णय द्यायला हवा. यावर तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. तसंच या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या पालवी अग्रिको चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाकी इतर शेतकरी बांधवांना देखील ही माहिती जरूर पोहोचवा. धन्यवाद.